चला.
काय त्याच्याकडे दिले की.
काय रे?
बस चल.
काय ते काय माझ्या हातात आहे? अरे ग्लास टाकलाय, मोबाईलला ग्लास टाकलाय, बघ ना कसं दिसतंय.
सो आज बनवणार आहे मुगाची भाजी. तर म्हटलं की चला म्हणजे कधी कधी छोट्या कुकरमध्ये लावत असते, फक्त वरण भात करायचा असेल तर. आणि मग आत्ता काय करायचं होतं की मूग पण लावायचा होता, म्हणून म्हटलं डायरेक्ट मोठ्या कुकरमध्ये लावलं तर मग एकाच कुकरमध्ये सगळं शिजतं. नाहीतर बारक्या कुकरमध्ये लावायचं म्हटलं की मग ह्याच्यात खूप वेळ जातो. एकदा मूग लावून घ्या, परत वरण लावून घ्या, परत भात लावा. तर म्हटलं चला मोठ्या कुकरमध्येच लावूयात. तर मूग आहे तो पूर्ण गाळ शिजलेला आहे आणि हा म्हणजे मी भाजून वगैरे काहीच घेतला नाही. कोणी कोणी काय करतं की अगोदर धुवून घेत आहेत, नंतर फक्त थोडंसं भाजतायत आणि नंतर कुकरला लावतायत, तसं पण करतायत. पण म्हणजे शिजतो. कोणी कोणाला काय वाटतं की शिजणार नाही किंवा थोडीशी वेगळी टेस्ट लागेल, त्याच्यामुळं पण खूप जण तसे करतायत. पण असा पण मूग छान शिजतो आणि टेस्टी पण लागतो. तर अगोदर कुकर लावलं, कुकरला छान शिट्ट्या आल्या, 6, 7, 8 शिट्ट्या घेतल्या मी मुगामुळं. मला वाटलं की परत कच्चा राहतो कधी कधी, त्यामुळे थोड्याशा जास्त घेतल्या. आणि आता मूग छान शिजलेला आहे. तर आता मुगाच्या भाजीला फोडणी घालूयात. तर मी लगेच एकीकडे कणिक पण भिजवून ठेवलेली. कुकर लावलं की लगेच कणिक भिजवायला घेतली. आणि ज्या भाज्या ना म्हणजे अशा कुकरला वगैरे लावायच्या असतात ना, तर मग तेव्हा ना जास्त वेळ नाही लागत आहे. 6 वाजता जरी स्वयंपाक बनवायला लागलं ना सकाळी, तरी पण 6 ते 7 वाजेपर्यंत पोळ्या 2 तरी पोळ्या रेडी असतात एका तासामध्ये. वरण भात भाजी आणि पोळी. मग राहिलेल्या नंतर केल्या तरी चालतात, किंवा 5:30 वाजता जर स्वयंपाकाला लागलं तर मग 7 वाजेपर्यंत चहा पण होतो, स्वयंपाक पण होतो आणि चहा पण होतो. तर चला आता फोडणीला मी टाकलेले आहेत जिरे. मुगाच्या भाजीला मी मोहरी नाही टाकत आहे, मला त्याला मोहरी नाही आवडत आहे, त्याच्यामुळे नाही टाकत आहे मी. फक्त जिरे, लसूण आणि आत्ता ह्याच्यात टाकलेला आहे कांदा. कांदा पण छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा टोमॅटो हे बारीकच कट करायचं आहे, तर मी बारीकच कट केलं आहे. आणि आता आपल्याला ह्याला पण छान ब्राऊन कलर होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. आणि कांदा छान भाजत आलं ना की नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे टोमॅटो. आणि टोमॅटो आहे तो पण आपल्याला ना पूर्ण छान गाळ म्हणजे तेलामध्ये छान परतून द्यायचा आहे, म्हणजे भाजीला टेस्ट छान लागते. तर आत्ता काय केलं मी, कांदा टाकला आहे. आता लगेच ह्याच्यावर आपल्याला टाकायचं आहे मीठ. कधी पण मीठ टाकलं ना फोडणीमध्ये, म्हणजे जे कांदा टोमॅटो आपण जे फोडणीमध्ये दुसरं साहित्य घालतो आहे ना थोडंसं जास्तीचं, तर तेव्हा ते लवकर शिजतं. मला तरी वाटतं की मीठ टाकले की ते लवकर शिजतं, म्हणून मी त्याच्यामध्ये लगेच मीठ टाकते आणि नंतर हळद पण टाकते. कधी कधी हळद आणि मीठ दोन्ही पण एकत्रच टाकते.
बघू शकता आता कांदा आपला छान परतलेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये टाकूयात टोमॅटो. तर टोमॅटो पण लगेच टाकून घेते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि कोथिंबीर अगदी थोडी होती, शक्यतो म्हणजे मुगाच्या भाजीला कोथिंबीर नाही टाकली तरी चालते, कारण की अगोदरच मूग पण ग्रीन असतो, त्याच्यामुळे मी कधी कधी कोथिंबीर टाकत पण नाही. आणि असेल एखाद्या वेळेस तर थोडीफार टाकते, जास्त नाही टाकत आहे. आता टोमॅटो टाकलं, थोडीशी कोथिंबीर टाकली. आणि कोथिंबीर आपण वरतून पण टाकतो, पण त्याच्यापेक्षा टेस्टीला ना आपण तेलामध्ये छान परतून घेतली ना तर त्याची टेस्ट छान येते. तर काय करायचं, दरवेळेस थोडीशी कोथिंबीर तेलामध्ये पण छान परतून घ्यायची आणि थोडीशी डेकोरेशनसाठी वरतून थोडीशी टाकायची, म्हणजे भाजी पण दिसायला पण छान दिसते आणि टेस्टी पण लागते. तर बघू शकता आता टोमॅटो पण एकदम आपल्याला कमी गॅसवरती छान भाजून द्यायचा आहे. आणि छान चांगला म्हणजे भाजला ना की टोमॅटो आहे तो आपल्याला म्हणजे असा प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे एक पण फोड राहणार नाही पूर्ण, जसं की आपण ग्रेव्ही वगैरे बनवतो ना सेम तसंच होतं. तर तसं आपल्याला करायचं आहे. पूर्ण टोमॅटो आहे ते चमच्याने छान दाबून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातलं सगळं रस वगैरे आहे तो निघतो आणि म्हणजे असं भाजीमध्ये फोडी वगैरे वेगळे नाही दिसते. कांदा तर पूर्ण म्हणजे चांगला भाजला की तो तर नाही दिसत, पण कधी कधी काय होतं की टोमॅटो आपण जर चांगला नाही भाजला ना तर तो मग भाजीमध्ये थोडासा असा मोठा मोठा दिसतो, त्याच्यामुळं कोणाकोणाला तो जास्त नाही आवडत आहे. त्यामुळे पूर्ण आपल्याला जसं की आपण आमटी वगैरे बनवताना पण पूर्ण मी प्रेस करून घेते, म्हणजे वाटत पण नाही की आपण त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड केलेला आहे. आणि आत्ता मी टाकते लाल तिखट. लाल म्हणजे कांदा लसूण मसाला, हा थोडासा दिसायला थोडासा काळा दिसतोय आणि मसाला थोडा डार्क पण झाला आहे, म्हणजे चटणीपेक्षा थोडासा मसाला जास्त झाला आहे, पण म्हटलं जाऊ दे. आणि वाटला खूप जास्त तर मग फक्की म्हणजे जे लाल तिखट असतं ना ते अर्धा अर्धा चमचा त्याच्यामध्ये ॲड केलं तरी चालतं. आणि आत्ता मी ही लाल तिखटाची बनवते. लाल तिखटापेक्षा ना हिरव्या मिरचीची पण भारी लागते. मी तशी पण 2-3 वेळेस बनवलेली, पण कधी कधी हिरव्या मिरच्या नसेल तर मग लाल तिखटाची बनवायची. पण हिरवी मिरची आणि लसूण आपण मिक्सरला लावून घेतला, एक अर्धा छोटा कांदा टाकला किंवा कांदा नाही टाकला तरी पण तशी पण भाजी ना खूप छान लागते. म्हणजे त्याला टोमॅटो वगैरे टाकायची नाही गरज लागत, तशी पण खूप छान भाजी लागते. आणि आत्ता ह्या भाजीला आपल्याला वरतून पाणी ॲड नाही करायचं. मी फक्त मूग राहिला होता थोडासा म्हणून थोडंसं वरतून टाकलं होतं, पण मला नाही पातळ नाही, थोडीशी रबरबीतच बनवायची आहे. खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप जास्त घट्ट पण नाही. तुम्हाला जर पातळ जर आवडत असेल म्हणजे आमटीसारखी वगैरे भातासोबत वगैरे खायला, तर तुम्ही त्याच्यामध्ये भरपूर पाणी टाकू शकता. पण आत्ता हे एवढं पाणी दिसतंय ना, तर हे शिजवून द्यायची मला चांगली, त्यामुळे मी थोडंसं जास्तच पाणी दिसतं ह्याच्यामध्ये. आत्ता आपल्याला 5 ते 6 मिनटं एकदम कमी गॅसवरती छान शिजवून द्यायची, म्हणजे ह्याला कट पण छान येतो आणि भाजी पण टेस्टी लागते. तर अजून पण शिजलेली नाही, तुम्हाला पुढे कंटिन्यू व्हिडिओ बघितल्यावर कळेलच की सगळी शिजल्यावर भाजी कशी दिसते, छान दिसते एकदम मस्त. आणि थोडीशी वरतून पण मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केली. तर बघू शकता पूर्ण भाजी शिजली, मस्त कट पण आला आहे आणि एकदम दिसायला पण छान झाली आणि टेस्टला तर त्याच्यापेक्षा छान झालेली आहे. माझी मोबाईलची क्वालिटी एवढी खास नाही म्हणून ह्याच्या जास्त कळत नाही, पण मुगाची भाजी एकदम मस्त झाली. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा.